कळी निजे ग पानात, जन्म फुलाचा होईल ग, दरवळ जाईल विश्वात. राधेची की कृष्णाची ग बाई, होणार तू कोणाची ग आई. झाला बाई ऋतू सावळा, हळू हळू झुलवा ग हिंदोळा, हळू हळू झुलवा ग हिंदोळा. जन्मस्तुरीचा लाभला, कस्तुरीचा सुगंध बाईचा दिशात पांगला. जन्मस्तुरीचा गंध हिचा ग मोलाचा, शोभत साजिरा ग सुंदर जोडा राघू मैनेचा, सुंदर जोडा राघू मैनेचा. वंश वाढेल वाढेल, वंश वाढेल वाढेल, दुडू दुडू धावेल घरान त्याचे गोकुळ होईल. फिरते ग वसंत हिरवा होतो ग, शिशिराची चाहूल कधी कधी पानगळ होते ग. झाला बाई ऋतू सावळा, हळू हळू झुलवा ग हिंदोळा, हळू हळू झुलवा ग हिंदोळा. सृष्टीचा हा खेळ बाई न्यारा, सृष्टीचा हा खेळ बाई न्यारा, हळू हळू झुलवा ग हिंदोळा, हिंदोळा.